नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. राजगुरुनगरमध्ये खाजगी क्लासमध्ये धक्कादायक घटना. दहावीच्या विद्यार्थ्याची चाकू हल्ल्यात निर्घृण हत्या. एका खाजगी क्लासमध्ये सकाळच्या सत्रात दहावीच्या विद्यार्थ्यांचा वर्ग सुरू असताना अत्यंत धक्कादायक घटना घडली. शिक्षक धडा शिकवत असतानाच वर्गात अचानक गोंधळ उडाला. एकाच बेंचवर बसलेल्या मांजरे आडनावाच्या अल्पवयीन विद्यार्थ्यानं सोबत बसलेल्या पुष्कराज दिलीप शिंगाडे या विद्यार्थ्याच्या गळ्यावर चाकून सपासप वार केले. यामुळे काही क्षणातच पुष्कराज रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. तो थरार बघून क्लासमध्ये एकच गोंधळ उडाला. गंभीर जखमी अवस्थेत पुष्कराजला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी शर्थीचा प्रयत्न करूनही पुष्कराजचा मृत्यू झाला. या घटनेमुळं विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. हल्ल्यानंतर आरोपी विद्यार्थी दुचाकीवरून घटनास्थळावरून फरार झाला. घटनेची माहिती मिळताच राजगुरुनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. क्लासमधील शिक्षक, विद्यार्थी आणि व्यवस्थापनाकडून माहिती घेण्यात आली. तसेच परिसरातील CCTV footage तपासण्यात येत आहे. दोन्ही मुले अल्पवयीन असून दहावीच्या वर्गात शिक्षण घेत असल्याची अधिकृत माहिती आहे. मयत पुष्कराज दिलीप शिंगाडे हा राजगुरुनगर येथील रहिवासी असून तो आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता, तर आरोपी विद्यार्थी मांजरेवाडी येथील रहिवासी असल्याचं समजतंय. पोलीस आरोपीचा शोध घेत असून या प्रकरणात पुढील कारवाई सुरू आहे. खाजगी क्लासमध्ये घडलेल्या या रक्तरंजित घटनेनं संपूर्ण समाज हादरून गेलाय. छोट्या मुलांमध्ये या प्रकारची क्रूरता येण्याचं कारण मोबाईलचा अतिवापर आणि हिंसात्मक दृश्य बघणं असंच तज्ज्ञांचं मत आहे.
ते तिघ जण बसलेले होते, त्यातले एक जण गेला उठून, त्याचं लिहायचं झालं म्हणून. हे दोघं जण होते. तर मग त्यांनी काय केलं, त्याला वार केला चाकूने नाही का. मग मला मुली म्हणायला लागल्या, मॅडम इथं ब्लड आले, याचं बघा ना याला काय झालं. म्हणून मी पळत गेले तर पाहते ते यांनी त्याला मारलं. मग मी काहीच बघितलं नाही, त्याला डायरेक्ट उचललं, सरकारी दवाखान्यात घेऊन गेले. पण तोपर्यंत हा पोरगा तिथंच होता. आणि शनिवारी काय झाले, क्लास सुटल्याच्या नंतर प्रयाग मांजरे ज्यांनी वार केलाय ना, तो इतके दिवस झाले क्लासला नव्हता. त्याचा कबड्डी खेळताना हात मोडला होता, तो क्लासला येतच नव्हता. तर तो फक्त शनिवारी आला, तो बी let आला, अर्धा तास बसला. नंतर मी त्यांचा 3:30ला क्लास सुटला, मग शनिवारी ते घरी गेले ना.
पूर्वी समजा त्याला मारलं असेल 4-5 जणांनी मिळून, हां, तर एखादा तरी विद्यार्थी असा असू शकतो का तो क्लास टीचरला किंवा सरांना कुणाला तरी सांगू शकतो ना, बुवा असं असं झालेलं आहे, तर पुष्करला 4-5 जणांनी मारलेलं आहे. ही जर कल्पना आम्हाला असती तर आम्ही क्लासमध्ये जाऊन संपर्क केला असता.
4 दिवसापूर्वी मारामारी तुम्हाला माहीत नव्हतं का काय?
नाही, त्याने काहीच नाही सांगितलं आम्हाला. फक्त त्याचे कपडे फाटले होते, तर मला म्हटलं, पप्पा माझी पॅन्ट फाटलेली आहे, मला नवीन पॅन्ट घ्यायची. तर म्हटलं काय झालं, तर त्यांनी ते मला घाबरत असल्यामुळं त्यांनी घरातही काही सांग.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी काय नाही, त्याला मारणारी मुलं आणि ज्या ज्या 4 दिवसापूर्वी मारणारी मुलं, 4 किंवा 3 दिवसापूर्वी त्यांनी काही कल्पना नाही दिली घरात. तर आणि त्याला मारणारी मुलं आणि ज्या मुलांनी मारलं त्याला कठोर कारवाई करण्यात.
खेड पोस्टे अंतर्गत एका खाजगी क्लासमध्ये दहावीच्या दोन मुलांमध्ये पूर्वीच्या त्यांच्या काही भांडण असेल त्याच्यावरून वाद झाला होता. त्या वादावरून एका मुलाने दुसऱ्या मुलाला चाकू मारलेला आहे. त्याच्यामध्ये एक मुलगा हा मयत झालेला आहे. असा गुन्हा घडलेला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि पुढचा तपास चालू आहे. काय मुलं करतात किंवा काय याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असलं पाहिजे. त्या अनुषंगाने किंवा छोट्या मोठ्या गोष्टी जेव्हा होतात, छोटी भांडणं होतात, वाद होतात, तर त्याचं रिपोर्टिंग झालं पाहिजे, जेणेकरून त्यांच्यावर योग्य त्यावेळी योग्य ती जर कारवाई झाली तर त्या अनुषंगाने तो पुढचा मोठा होणारा प्रसंग टळतो. जेव्हा छोटी छोटी भांडणं होतात त्याचं रिपोर्टिंग व्हायला पाहिजे, जेणेकरून त्याच्यावर मग आपल्याला त्या त्यावेळी जर ॲक्शन झाली, त्याच्या त्या त्यावेळी समुपदेशन झालं, त्यांना समुपदेशनही करता येतं, काउन्सिलिंग करता येतं, त्यातून मग पुढे असे मोठे होणारे गुन्हे टळू शकतात. पालकांना आमचं आवाहन राहील की मुलं काय करतात, त्यांचं फ्रेंड सर्कल कोणतं आहे, ते मोकळ्या वेळेत काय करतात, शाळेच्या पूर्वी शाळेनंतर काय करतात, याच्यावर लक्ष असेल तर थोडंसं आपल्याला ती माहिती ॲडव्हान्समध्ये मिळू शकते. मुलांशी संवाद असेल तर त्याला कुणी त्रास दिला असेल, त्याला कुणी काय बोललं असेल, ही माहिती मुलांनी पालकांशी जर शेअर केली तर पालक त्याच्यामध्ये काहीतरी ॲक्शन घेऊ शकतात, ते पोलिसांना सांगू शकतात. आणि
पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.